S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून चंदगड तालुक्याला पावसाने झोडपून काढले असून कोवाड बाजारपेठेत ताम्रपर्णी नदीच्या पुराच्या शिरलेल्या पाण्याची पातळी वाढत असल्याने व्यापाऱ्यांची धाकधूक वाढली आहे. बेळगाव वेंगुर्ला या मुख्य मार्गासह अनेक मार्ग बंद असून पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अतिवृष्टीमुळे जंगमहट्टी, जांभरे व घटप्रभा धरणातील वाढत्या विसर्गामुळे सतराहून अधिक बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पिळणी भोगोलीसह दहा गावांचा संपर्क तुटल्याने प्रशासनाचीही डोकेदुखी वाढली आहे. सलग सातवा दिवस नदीकाठावरील शेकडो हेक्टर क्षेत्रातील भात पीक पाण्याखाली असल्याने ते कुजण्याची भीती निर्माण झाली आहे. तालुक्यात मजरे कार्वे येथील तानाजी खनगुतकर यांच्या शेडवर झाड पडल्याने अठ्ठावन्न हजारांचे नुकसान, हिंडगाव भीमराव फाटक तीस हजार, संजय पेडणेकर पस्तीस हजार, गुंडू फाटक पंच्याहत्तर हजार, निट्टूर सदबा पाटील पासष्ट हजार, तुर्केवाडी राहुल पाटील चाळीस हजार, बुक्कीहाळ चंद्रकांत लोहार ऐंशी हजारांचे नुकसान झाले आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून पूर परिस्थितीचा आढावा. कोवाड बाजारपेठेतील वाढत्या पुराचा धोका ओळखून तहसीलदार राजेश चव्हाण, गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे व पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी बाजारपेठेची पाहणी करून व्यापाऱ्यांना दुकान गाळे खाली करण्याच्या सूचना करत मदत लागल्यास आपत्ती व्यवस्थापन विभागाशी संपर्क करण्याचे आवाहन केले.
आज अ, चंदगड तालुक्यामधील कोवाड आणि किनी या गावामध्ये अ, प्रशासनाच्या वतीनं पी I Saheb, B D O साहेब आणि मी या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे फील्डचे कर्मचारी या ठिकाणी आहेत, गावातले सगळे प्रतिष्ठित नागरिक आणि पदाधिकारी या ठिकाणी आहेत. अ, पाच सहा दिवस झालं चंदगड तालुक्यामध्ये सतत पाऊस पडत असल्यामुळं कोवाड गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जवळजवळ चौऱ्याहत्तर गाये अ, पाण्याखाली गे म्हणजे पा चौऱ्याहत्तर गायामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि चार कुटुंब आपल्याला या ठिकाणी स्थलांतरित करण्या करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं मी सर्व कोवाड आणि आसपासच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण या पूर परिस्थितीमध्ये अजिबात पुरामध्ये शिरू नये, पूर पाहण्यासाठी येण्याची काही आवश्यकता नाही आणि जी वाहनं आहेत ती आपण सगळ्यांनी नियंत्रण बाळगून आपण ती पुरामध्ये अजिबात वाहनं घालू नयेत, कारण त्यामुळं आपल्या जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो आणि प्रशासनाला आपण या सर्व सर्व ठिकाणी अ, नागरिकांनी सहकार्य करावं असं मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
ज्या घरात येण्याची शक्यता आहे त्यातील लोकांना राहण्याची व्यवस्था प्र- केलेली आहे. त्या लोकांनी अ, ब- बाहेर येऊन अ, घराच्या त्या घरात कोणीही राहू नये. तसेच बॅरिकेड्स ज्या ठिकाणी लावलेले बॅरिकेड्स काढून लोकांनी आत पुराच्या पाणी पाहण्यासाठी किंवा आत जाण्याचा प्रयत्न करू नये. त्या सर्व लोकांना आवाहन करतोय या निमित्तानं.
साहेब, पुराची भयानक परिस्थिती आता इतकी गंभीर होत चालली, दिवसेंदिवस वाढत चालली. प्रशासन चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करत आहे. आम्ही कोवाडकर तुमच्यावरती खुश आहोत. पण आणखी एक विनंती आहे की वै ज- जीवनमरणाचा प्रश्न म्हणून डॉक्टर्स इथे स्थानिक स्थानिक राह डॉक्टर का असेनात का, त्यांना इथे राहण्याची सूचना करा, म्हणजे कोणताही रुग्ण दगावू नये. आणि आम्ही ग कोवाड ग्रामपंचायतीच्या वतीने सांगतो की आमच्या सांस्कृतिक हॉल आहे श्री मंगल कार्यालय, तिथे सर्व व्यापारी किंवा कोण अडचणीत असतात सर्व कुटुंब शंभर दोनशे लोक जरी आले तरी श्री म मंगल कार्यालयाचा मालक आहे ना, त्यांना मी सांगतो की त्याची जेवणाची खाण्याची सर्व व्यवस्था मी स्वतः करत आहे. कोणाची अडचण होणार नाही आणि सगळ्यांना प्रायव्हसी व्यवस्थित दिली जाईल, काळजी घेतली जाईल. धन्यवाद.